मी पुष्पा रामचंद्र हरियान, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आहे, सत्यवादी ह्यूमन राईट्स. आज आम्हाला इथे डिमोनेशन होणार म्हणून पूर्णपणे विश्वास होता. आमच्या BMC म्हणा किंवा जिथे जिथे आमच्या संतोषभाईंनी पत्रव्यवहार केले, त्याच्याबद्दल आम्हाला पत्र मिळालं की आज इथे डिमोनेशन होणार आहे. त्यामुळे आम्हीही इकडं आलो. इकडच्या BMC अधिकाऱ्यांशी आमची चर्चा झाली, जयदीप मोरे साहेबांशी. त्यांनी सांगितलं की आज इथे डिमोनेशन होणार आहे, तर आम्ही आलो, पण इथे कुठल्याही प्रकारची काही कारवाई झाली नाहीये. ह्या व्यक्तीच्या मागे कुठल्या तरी अदृश्य शक्तीचा हात आहे आणि ती अदृश्य शक्ती समोर न येता आपल्या लोकांना डावलत आहे आणि जे आता हल्ले करतायत त्यांना ते पाठिंबा देत आहे. हा पूर्णपणे आमचा विश्वास झाला आहे. कारण आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितलं असेल की छोट्यात छोटा एखादा गरीब माणूस साधं चणे जरी विकत असेल ना, तरी त्याला लगेच फाईन मारतात, उचलून नेतात, त्याला परत सामान देत नाही, त्याला चकरा मारायला लागतात BMCत की आमचा ठेला दे, हे दे. पण आज ह्या भागामध्ये सलगपणे अनधिकृत 13 गाळे टाकून हाऊस गल्ली पूर्ण आपल्या ताब्यात घेतलेली आहे. आपलं मध्य प्रदेशचे ऑर्डर्स आहेत, मध्य प्रदेशच्या BPTची लँड असल्यामुळे कोर्टाची ऑर्डर आहे, ते खाली करण्यात यावं. BMC सांगते की आम्ही यांना लायसन्स दिलेलं नाही आहे, आमचं काही यांचं म्हणणं नाही आहे. सगळीकडनं पॉझिटिव्ह असताना आजचं डिमोनेशन कुठल्या अदृश्य शक्तीच्या हाताने थांबवलं गेलं आहे. पण हे असंच चाललं तर आमची संघटना पूर्णपणे तीव्र आंदोलन करूया, आम्ही कुठेही शांत बसणार नाही आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.